जैन हिल्स येथे शेतकऱ्यांसाठी चौदा डिसेंबर ते चौदा जानेवारी असा महिनाभर हायटेक शेतीचा नवा हुंकार या संकल्पनेवर आधारित कृषी महोत्सव सुरू होता. जगभरातील नवनवीन तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना माहिती व्हावी, आधुनिक पद्धतीने शेती केल्यास शेती फायद्याची होते हे सांगण्याचा उद्देश जैन कंपनीचा आहे. महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांनी या कृषी महोत्सवाला भेट देऊन माहिती जाणून घेतली. कृषी महोत्सवाच्या शेवटचे काही दिवस शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. विविध जिल्ह्यातून आलेल्या शेतकऱ्यांचे मत जाणून घेतले असता ते काय म्हणाले पाहूया.
मी पांडुरंग व्यंकट गोरे, माझं मूळ गाव नायगाव आहे. मी या ठिकाणी आमचे सहकारी यांच्यासोबत इथं आलेलो आहे. या ठिकाणी जैन कंपनीनं जे जे काही केलेलं आहे ते प्रत्यक्ष त्यांच्या अनुभवातून, शेतकऱ्यांचे अनुभव लक्षात घेऊन त्यांना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी त्यांनी त्यांच्या प्रॉडक्टमध्ये विविधता आणलेली आहे. जे प्रत्यक्ष फील्डवर अनुभव शेतकऱ्याला आलेले आहेत ते सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचं कंपनीचं तर प्रोडक्शन वाढवलेलंच आहे, पण त्याच्यामधून शेतकऱ्याचा सुद्धा विकास कसा होईल, शेतकऱ्याचं उत्पादन कसे वाढेल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि खरोखरच त्यांचं जे कार्य आहे, स्वार्थ तर प्रत्येकजण साधतोच, पण त्यामधून शेतकऱ्याची प्रगती हा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या ह्या सगळ्या ह्या वाढलेल्या व्यापातून, वाढलेल्या उत्पादनातून लक्षात येतो. आणि खरोखरच त्यांचे जे सगळेच प्रॉडक्ट आहेत ते शेतीसाठी अतिशय उपयुक्त आणि दर्जेदार असे आहेत. त्याबद्दल मी जैन परिवाराचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
मी तुकाराम कसपटे, कळंब तालुका इथून आलेलो आहे. आम्हाला आम्ही मांजरा ॲग्रोतर्फे आलो आहो. पूर्ण बघितलं तर केळीचे रोपं असतील, ठिबक असेल, जे काही त्यांचं सगळं जे प्रॉडक्ट आहे ते एक नंबर असं प्रॉडक्ट आहे. आणि मी एकच संदेश त्यांचा एक भारी की पाणी वाचवा, ठिबक बसवा आणि पाणी वाचवा, हा संदेश एक नंबरचा आहे. मग त्यासाठी मी जैन कंपनीचे आभार मानतो.
जैन कंपनीचा डीलर आहे आणि सर्वच शेतकऱ्यांना जैन कंपनी जे मटेरियल पुरवते ह्याचं थोडीशी माहिती मिळावी आणि त्यांना आपण जे उत्पादन विकतो त्याची खरंच क्वालिटी आहे किंवा नाही हे बघण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो होतो. आणि एक इथं आल्यानंतर शेतकरी एवढे समाधानी होतात की जैनशिवाय दुसरं कुठलंही प्रॉडक्ट त्यांना वापरावं असं वाटत नाही. त्याची गुणवत्ता पाहिली आणि त्यांचं जे दा कंपनीचं जे दानशूरत्व जे आहे, म्हणजे फक्त प्रोडक्शन विकण्याचाच त्यांचा उद्देश नाही, तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, वेगवेगळे मॉडेल्स म्हणजे ऊसाचं मॉडेल्स असेल, केळीचं असेल, सोयाबीन असेल, कांदा बियाणं असेल, हे सर्व फक्त कागदावर न ठेवतात प्रत्यक्ष पाहण्याची संधी उपलब्ध करून देतात. आणि पाणी बचत हे सुद्धा जे धोरण आहे शासनाचं, तर त्यांनी या ठिकाणी तलाव असतील, विहिरी असतील, याद्वारे त्यांनी प्रत्यक्ष दाखवून दिलेलं आहे आणि हे शेतकऱ्यांना खूप मार्गदर्शक आहे. त्यामुळे आम्ही जैन परिवाराचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक ऋण व्यक्त करतो.
आज आम्ही <clears throat> या ठिकाणी कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी ठिकाणावरून या ठिकाणी जळगाव या ठिकाणी भवरलाल जैन यांनी जो कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे, या कृषी महोत्सवाला भेट देण्यासाठी आम्ही आवर्जून मांजरा कृषी मल्टी ॲग्रो तर्फे या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आम्हाला या ठिकाणी भेटीसाठी आयोजन केलेलं होतं. आम्ही खास या ठिकाणी या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे ठिबक सिंचन, पाणी वाचवा आणि जीवन आपलं समृद्ध करा. म्हणजे ठिबकद्वारे पिकं आपण कशी चांगली दर्जेदार आणू शकतो या ठिकाणचं आम्हाला पाहायला मिळालं. त्याचबरोबर ठिबकद्वारे आणि जैन या बियाणामार्फत जे उत्पन्न क्षमता शेतकऱ्याची वाढवण्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्याने या जैन टिश्यू कल्चर हे जे रोपं आहेत याचा वापर करावा आणि आपले शेतामध्ये जीवन समृद्ध करावं. आणि ही जी भवरलाल जैन यांनी जी ही संधी उपलब्ध करून दिली आम्हा शेतकऱ्यांना, ती अतिशय उत्कृष्ट आहे आणि ही शेतकऱ्यांच्या हिताची आहे.